नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षण सेवक पाहिजेत. श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, ता. The Solapur संचलित कन्नड भाषिक अल्पसंख्याक. ही संस्था कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे, अनुदानित आहे. श्री पंचाक्षरी प्रशाला, कन्नड माध्यम, टाकळी ब्रिज, ता. The Solapur. या प्रशालेत अनुदानित माध्यमिक विभागावर खालील शिक्षण सेवकाचे पद भरावयाचे आहे. तर पहा, या ठिकाणी अनुदानित माध्यमिक विभागावर शिक्षण सेवकाचे पद भरावयाचे आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक सहशिक्षक, शैक्षणिक पात्रता BSc maths B.Ed, पूर्णवेळ ऑब्लिक अर्धवेळ ऑब्लिक पदसंख्या. तर पूर्णवेळ आहे एक पदसंख्या किंवा एक जागा. हे पद या ठिकाणी पूर्णवेळ पद आहे आणि एक जागा आहे. अनुदानाचा प्रकार पहा, अनुदानित आहे की अंशतः अनुदानित आहे? तर ही संस्था अनुदानित आहे. पदमान्यता सेवानिवृत्त किंवा राजीनामा. तर या ठिकाणी हे पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे सेवानिवृत्त. पदाचे मानधन किंवा वेतनश्रेणी कशी राहणार आहे? तर शिक्षण सेवक म्हणून 18,000 रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे. सूचना 1, वरील नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर व शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांच्या मान्यतेच्या अधीन राहून नियुक्ती आदेश देण्यात येतील. 2, सेवा शर्ती शासन नियमानुसार राहील. 3, अनुभवी उमेदवारांना प्राधान्य. 4, पात्र व इच्छुक उमेदवारांनी खालील पत्त्यावर शनिवार दिनांक 10/8/2024 म्हणजेच 10 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत या वेळेत मूळ कागदपत्रासह व सत्यप्रतीसह 2 पासपोर्ट साईज फोटो आणि अर्जासह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. मुलाखतीचे ठिकाण श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, तालुका सॉरी ता. The Solapur. मठाधिपती श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, ता. The Solapur, जिल्हा सोलापूर.